मी, विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा जंगलातील त्या मुलीसोबत पुढे चाललो होतो. गेले तीन ते चार दिवस आम्ही त्या तस्करी करणाऱ्या माणसांकडे बंदी बनून राहिलो होतो. पण त्या धनकुबेरच्या अदृश्य जाळ्याने आम्हाला त्या संकटातून कसंबसं सोडवलं होतं. आता आमचं पुढचं लक्ष होतं ते म्हणजे या जंगलातून सुखरूप बाहेर पडणं. पहाट झाली होती. चालता चालता अचानकच ती मुलगी अडखळली. ती खाली पडणारच होती, पण मी तिला कसंबसं सावरलं. ती कशाला अडकून पडली नव्हती, तर तिचं शरीर कदाचित अजूनही अशक्तच होतं. मला वाटतं आपण अजून काही दिवस त्या झोपडीतच आश्रय घेतला तर? मी गाठोड्यावाल्या बाबांकडे पाहत विचारलं. हिचं शरीर अजूनही रिकवर झालेलं दिसत नाही. अशात हिला घेऊन जंगलात भटकत राहण्यापेक्षा काही दिवस तिथेच आश्रय घेऊ आणि मग या जंगलातून बाहेर निघण्याचा मार्ग शोधू. खरं तर त्या पक्षाच्या शोधात सर्वच जण रात्रभर जागे राहिले होते, त्यामुळे सर्वांनाच आरामाची खूप गरज होती. या जंगलात लवकर एखादा सुरक्षित आश्रय मिळणे कठीणच वाटत होतं, म्हणून सर्वच जण या गोष्टीला तयार झाले. जंगलात कंदमुळे आणि खाण्यायोग्य फळे कुठे मिळतात मला याचा एव्हाना चांगलाच अंदाज आला होता. मी पहाटे पहाटेच एकटा जंगलात जाऊन ती घेऊन आलो. त्या घरात परतत असताना माझी नजर सहज वर आकाशाकडे गेली. चार दिवसापूर्वी विजांच्या कडकडाटासह धोधो कोसळणारा पाऊस आश्चर्यकारकरित्या अचानक बंद झाला होता. यामागेही काही कारण असू शकतं का? माझ्या मनात सहज विचार येऊन गेला. मी पण ना जरा जास्तच विचार करू लागलो होतो. निसर्गाचा आणि भूतपिशाच्यांचा काय संबंध असू शकतो? मी त्या मुलीसोबत मिळून सर्वांच्या तात्पुरत्या खाण्यापिण्याची सोय करू लागलो. रात्रभर जागेच असल्याने विशाल, नयन आणि गाठोड्यावाले बाबा जेवून लगेचच झोपी गेले. मी त्या मुलीसोबत घराबाहेर एका झाडाखाली बसून होतो. मोकळ्या हवेत वावरणारी, जंगलात राहणारी ही मुलगी, तिलाही तिथे बसून थोडं बरं वाटलं. मला तिच्याविषयी इतकंच माहीत होतं की ती तिच्या भावाच्या शोधात जंगलात भटकत होती. तिच्या भावाला गाठोड्यावाल्या बाबांनी मारलं हा गैरसमज जसा विशालने मला पटवून दिला तशाच्या तसा मी तिच्या सोबत बसून तिला तो नीट समजावून दूर केला. पण त्यामुळे तिच्या भावाच्या आठवणीत ती रडू लागली. मलाही त्या गोष्टीचा आतून वाईट वाटत होतं, पण तिचे अश्रू काही मी थांबवू शकलो नाही. मी माझा हात तिच्या डोक्यावर ठेवून तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो आणि तिने तेवढ्यात मला मिठीच मारली.
माझं मन त्या क्षणी थोडं अवघडल्यासारखं झालं, पण तसं असलं तरी मला तिला माझ्यापासून लांबही लोटायचं नव्हतं. तिचं तिलाच हे कळलं. भावनेच्या भरात ती मला बिलगली होती खरी, पण ती स्वतः स्वतःचीच माझ्यापासून लांब झाली. काही वेळ आम्ही तिथे तसेच बसून राहिलो. दुपारच्या दरम्यान तिची तब्येत पुन्हा बिघडली. यावेळी तिला उलट्या आणि पोटात मळमळ जाणवू लागली. कदाचित तिच्या पोटात खाण्यातून काहीतरी गेलं असावं. मी गाठोड्यावाल्या बाबांना बोलावू का? तिने हातानेच मला नाही असा इशारा केला. संध्याकाळ झाली तसे आम्ही त्या घरात आलो. घरात शिरताना मात्र मला कसला तरी आवाज आला. मी पाठी वळून पाहिलं तर ज्या झाडाखाली आम्ही बसलो होतो त्याच झाडाखालून मला एक सावली झपकन झाडामागे जाताना दिसली. मी परत दाराबाहेर माझं पाऊल ठेवणार तोच पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झाली आणि मी माझे हवेत उचललेले पाय आतच घेतले. मी हे मुळीच हलक्यात घेतलं नाही. याआधीचे माझे भूतांबद्दलचे अनुभव पाहता मी हे सगळं गाठोड्यावाल्या बाबांना सांगितले. त्यांनी लगेचच त्यांच्या गाठोड्यातून हळद आणि मिठाने त्या घराच्या उंबऱ्यावर दोन रेषा आखल्या. एका छोट्या बाटलीत असलेल्या गोमूत्राने त्यांनी तिसरी एक रेष ओढली. या जंगलात कोणकोणत्या अमानवी शक्ती वास करत असतील याची आपणा कोणालाही कल्पना नाही. इथली प्रत्येक रात्र ही वैऱ्याची आहे, त्यामुळे आपण कोणीही रात्रीचं या घराबाहेर पडायचं नाही. आपण एकूण पाच जण आहोत, त्यात आम्हा तिघांची दिवसभर आधी झोप पूर्ण झाली आहे. त्यामुळे आपण तिघे प्रत्येकी तीन तास याप्रमाणे रात्रीचे संपूर्ण नऊ तास पहारा देऊ शकतो. त्याप्रमाणे संध्याकाळी सात ते दहा गाठोड्यावाल्या बाबांनी आणि रात्री दहा ते एक नयनने जागं राहून घरातूनच पहारा दिला. पण हे वाटतं तितकं सोपं नक्कीच नव्हतं. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. रात्रभर कंदील पेटत ठेवावं इतकं आमच्याकडे रॉकेल नसल्याने आम्ही घरात काळा कुट्ट अंधार करून होतो. त्यात पावसाचा आणि वाऱ्याचा भयानक आवाज उगाचच धडकी भरवत होता. सर्वत्र गडद अंधार आणि पावसाचा गारवा यामुळे मला आठ वाजता झोप लागली. जागं राहण्याची आता शेवटची विशालची वेळ होती. रात्रीचा एक वाजला होता. पाऊस अजूनही धोधो कोसळत होता. विशालला लघवीला जायचं होतं, पण तात्पुरत्या बांधलेल्या या घरात तशी कोणतीच सोय नव्हती. त्याने नयनला सोबतीसाठी उठवायचा प्रयत्न केला, पण तो गाढ झोपला होता. विशाल पोट धरून तसाच बसून राहिला. शेवटी रात्री दोन वाजता त्याला राहावलं गेलं नाही. त्याने हळूच घराचं दार उघडलं. शेजारच्या झाडाखाली तो पावसातूनच भिजत मोकळं होण्यासाठी गेला.
तिथून त्याचं काम उरकून तो परतत होता तोच त्याला दोन झाडांपलीकडे एक मुलगी पावसात भिजत असलेली दिसली. विशाल तिच्याकडे पाहतच राहिला. इतकी सुंदर मुलगी त्याने कधी सिनेमातही पाहिली नव्हती. ती दिसायला नुसती सुंदरच नव्हती, तर तिच्या शरीरावर एक वेगळंच तेज दिसत होतं. स्वर्गातल्या एखाद्या अप्सरेसारखं. कोणत्याही पुरुषाला एका नजरेत घायाळ करून टाकणारी तिची नजर विशालकडेच रोखून होती. विशालही तिच्याकडे नकळत ओढला जात होता. इथे गाठोड्यावाल्या बाबांना अचानक जाग आली. त्यांनी इथे तिथे पाहिलं तर विशाल त्या घरात कुठेच दिसत नव्हता. तिथे ती मुलगी विशालला तिच्या मागून काही अंतर दूर घेऊन आली. विशालच्या नजरेत तर ती एखादी रूपवंत देवीच, अप्सराच होती. तिने पावसात भिजलेले तिचे एक एक कपडे उतरवायला सुरुवात केली. मोकळ्या शरीराने ती त्या पावसात विवस्त्र नाचू लागली. विशाल भान हरवल्यासारखा तिच्याकडे पाहतच राहिला. त्याला याची जराही कल्पना नव्हती की त्याच्या समोर नाचत असणारी ती कोणी अप्सरा नव्हती, तर ती एक जोखीन होती. ती नाचत नाचतच अचानक भयानक आवाजात हसू लागली आणि विशालची शुद्ध परतली. तो भानावर आला. त्या अप्सरेसारख्या दिसणाऱ्या बाईचं रूप पालटून आता त्याला त्या जागी एका बाईचा भयंकर किळसवाणा अवतार दिसू लागला. ती तिच्या भयंकर अवतारात तिथल्याच एका झाडावर सळसळत वर चढली. झाडाच्या एका मजबूत फांदीवर उभं राहून ती विशालला वर येण्यास खुणावू लागली. विशालची मात्र तिचं हे रूप पाहून बोबडीच वळाली. ती तिथे झाडावर तिचे दोन्ही हात हवेत भिरकावत स्वतःच्या संपूर्ण शरीराला जोरजोरात हिसके देत एक प्रकारचं घृणास्पद नृत्य करू लागली. इतक्यातच त्या झाडावर जोराची वीज कोसळली. त्याचवेळी विशालला एका हाताने झटकन पाठी ओढले. गाठोड्यावाले बाबा आम्हाला घेऊन तिथे वेळेत पोहोचले होते. विशाल थोडक्यात बचावला होता. धोधो पावसातही समोर असलेलं झाड आगीत धगधगत होतं. त्या झाडाला जणू आगीच्या तलवारीने अक्षरशः उभं चिरलं होतं. ही जोखीन आहे. गर्भवती स्त्री किंवा कोणत्याही सामान्य पुरुषाला ती झपाटते. गाठोड्यावाले बाबा हे सांगतच होते तेव्हाच ती एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उडी मारून गेली. भयानक बाब म्हणजे ती त्या झाडावर राहूनही वर आकाशाकडे पाहत घाणेरडे नृत्य करू लागली. तोच त्या झाडावरही वीज कोसळली.
विजेच्या कडाडण्याच्या त्या आवाजाने आम्ही सगळेच घाबरलो. इतके वर्ष मी जे ऐकत आलो होतो आज ते पहिल्यांदा स्वतःच्या डोळ्यांनी पाहतोही आहे. जोखीनी पावसाळ्यात विवस्त्र होऊन उंच झाडावर चढते आणि ती आकाशाकडे तिचा घृणास्पद नाच करून दाखवते. यामुळेच क्रोधात येऊन निसर्ग तिच्यावर म्हणजेच त्या झाडावर विजा कोसळवतो. आजही अनेकांचं असं म्हणणं आहे की एखाद्या झाडावर पडलेल्या विजेला जोखीनच कारणीभूत असते. जोखिनीची ही गोष्ट जाणून घेतल्यावर तिथे उभं राहणं हे केवळ मूर्खपणाचंच ठरलं असतं. ती जोखीन कधी या झाडावर तर कधी त्या झाडावर उड्या मारत होती. भयानक गोष्ट म्हणजे ती ज्या ज्या झाडांवर बसत होती तिथे तिथे विजा कोसळत होत्या. पण तरीही ती विक्षिप्त जोरजोरात हसत नाच करत होती. आम्ही धावत पळत कसे तरी पुन्हा त्या घरात येऊन पोहोचलो. आम्ही त्या प्रसंगाने इतके घाबरलो होतो की काही क्षण तर कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. पण मग डोकं थोडं ताळ्यावर आल्यावर माझ्या मनात एक विचार चाटून गेला. ती जोखीन नयनला तिचा शिकार बनवणार होती. हा केवळ एक योगायोग होता की तिला मुद्दामून कोणी पाठवलं होतं. मला आमचा आम्ही केलेला सर्वात पहिला प्रवास आठवला आणि माझ्या डोळ्यांपुढे मला त्याचाच एक चेहरा दिसला. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.